राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं वाहत आहे. त्यामुळे आता या निवडणुकीच्या काळात जास्तीत जास्त जागांवर काँग्रेसचा उमेदवार निवडून आणायचा आणि आपल्या नावाचा डंका वाजवायचा, यासाठी कंबर कसून उभे असणाऱ्या सतेज पाटलांना भाजपाकडून मोठा दणका बसलाय. कारण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या काळात सतेज पाटलांच्या अगदी जवळचे नेते असलेले अप्पी पाटील उर्फ विनायक पाटील आता भाजपच्या वाटेवर आहेत आणि त्यांच्या पाठोपाठ चंदगडच्या कित्येक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी देखील भाजपाची वाट धरली आहे. त्यामुळेच आता अप्पी पाटलांच्या भाजपा प्रवेशाचा सतेज पाटलांवर नेमका कसा परिणाम होतोय, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्यांना कसा फटका बसणार आहे, याचाच आढावा घेण्याचा आजचा हा प्रयत्न. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहतोय बखर लाईव्ह. तर चंदगड विधानसभा मतदारसंघाचे भाजपा आमदार शिवाजी पाटील यांनी आपल्या मतदारसंघात एक मोठी राजकीय खेळी खेळली आहे आणि त्यांच्या खेळीनं या विधानसभा मतदारसंघाची गणितं बदलण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. मंत्री चंद्रकांत पाटील आणि आमदार शिवाजी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत ते भाजपाची वाट धरणार आहेत आणि त्यांचा हा पक्षप्रवेश म्हणजे सतेज पाटलांसाठी मोठा धक्का समजला जातोय. कारण यात जर आपण अप्पी पाटील उर्फ विनायक पाटील यांचा विचार केला तर ते कोल्हापूर जिल्हा बँकेचे माजी उपाध्यक्ष होते. त्यांची सुरुवात वंचित बहुजन आघाडीमधून झाली. मात्र 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या काळात वंचितचे उमेदवार असलेल्या अप्पी पाटलांनी निर्णायक मतं घेतली होती. यावरून त्यांची चंदगड विधानसभा मतदारसंघात चांगलीच लोकप्रियता असल्याचं दिसून आलं. म्हणूनच 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सतेज पाटलांनी डाव टाकला आणि आपल्या हजारो कार्यकर्त्यांसोबत अप्पी पाटलांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तेव्हा खरं तर अप्पी पाटलांच्या येण्यानं काँग्रेसचं मताधिक्य वाढेल, चंदगडमध्ये शाहू महाराजांना निर्णायक मतदान होईल आणि पर्यायानं महाविकास आघाडीची ताकद वाढेल अशी सगळी चिन्ह होती. तेव्हा सतेज पाटलांच्या अंदाजाप्रमाणे ही बाब बहुतांशी खरी देखील ठरली. मात्र लोकसभेनंतर राज्यात विधानसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलं आणि तिथली सगळीच राजकीय समीकरणच बदलली. लोकसभेच्या तोंडावर काँग्रेसमध्ये प्रवेश करणाऱ्या अप्पी पाटलांना आमदारकीची स्वप्न पडू लागली आणि तिथूनच गणित बिघडायला सुरुवात झाली. एकीकडे सतेज पाटलांवर विश्वास ठेवून काँग्रेसमध्ये प्रवेश करणारे अप्पी पाटील चंदगड विधानसभा मतदारसंघातून उमेदवारीची अपेक्षा करू लागले, तर दुसरीकडे महाविकास आघाडीतील नेते मात्र अप्पी पाटलांच्या उमेदवारीला एकजुटीनं विरोध करू लागले. तेव्हा शिवसेना आणि राष्ट्रवादीतील फुटीनंतर पक्षाशी एकनिष्ठ राहणाऱ्या इच्छुक उमेदवारांना डावलून लोकसभेच्या काळात पक्षप्रवेश करणाऱ्या नवख्या उमेदवारांना संधी द्यायची नाही असं म्हणत मविआचे नेते एकवटले आणि त्यांनी सतेज पाटलांकडे गळ घालून अप्पी पाटलांची उमेदवारी नाकारली आणि राष्ट्रवादीच्या नंदिनी बाबुळकरांना उमेदवारी दिली. तेव्हा अर्थातच काँग्रेसकडून उमेदवारी न मिळाल्याने अप्पी पाटलांनी वेगळा मार्ग निवडला आणि अपक्ष उमेदवार म्हणून ते निवडणुकीच्या रिंगणात उतरले.
मात्र तरी देखील त्यांना पराभव स्वीकारावा लागला. मात्र तेव्हा त्या चंदगड विधानसभा मतदारसंघातून तत्कालीन अपक्ष उमेदवार असलेल्या शिवाजी पाटलांनी बाजी मारली आणि पुढे भाजपाला पाठिंबा दिला. त्यानंतर लोकसभेपूर्वी सतेज पाटलांच्या जवळ गेलेले अप्पी पाटील शिवाजी पाटलांच्या जवळ गेले आणि चंदगडमध्ये चांगलंच मताधिक्य मिळवणाऱ्या कित्येक जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक, सरपंच, पदाधिकारी आणि हजारो कार्यकर्त्यांचं पाठबळ असलेल्या आणि मुख्य म्हणजे कधीकाळी सतेज पाटलांच्या जवळ असलेल्या या अप्पी पाटलांनी भाजपा प्रवेशाचा निर्णय घेतल्यानं आता सतेज पाटलांना मोठा धक्का बसल्याची चर्चा होऊ लागली आहे. आता या सगळ्यातून जर आपण अप्पी पाटील यांच्या ताकदीचा विचार केला तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीकडून सुमारे 43,000 मताहून जास्त मताधिक्य मिळवत ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले. 2024च्या विधानसभेवेळी अपक्ष असताना देखील तब्बल 24,000पेक्षा जास्त मतं मिळवत चौथ्या क्रमांकावर ते निवडून आले होते. यावरूनच त्यांचा चंदगडमध्ये किती प्रभाव आहे हे दिसून येत आहे. या मताधिक्याबरोबरच अप्पी पाटलांच्या पाठीशी कित्येक जिल्हा परिषद सदस्य, पदाधिकारी आणि हजारो कार्यकर्त्यांचं पाठबळ आहे. त्यामुळेच त्यांच्या भाजपा प्रवेशाचे नक्कीच सतेज पाटलांना मोठा धक्का बसलाय. तेव्हा आता निवडणुकीच्या तोंडावर बसलेल्या या धक्क्यातून सतेज पाटील कसे सावरणार आहेत? अप्पी पाटलांच्या भाजपा प्रवेशाचा कोल्हापूरच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर कसा परिणाम होणार आहे ते सगळं बघणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.